हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर आपण ज्या रेडी रांगोळी बनवतो तर त्यासाठी बघू शकताय इथं आपण जे ट्रेसिंग पेपर आहेत तर ते मी घेऊन आलेली आहे. आणि मी सगळ्यांना कसं डिझाईन काढायचं यापासून मी डिझाईन शिकवत असते, परंतु बऱ्याच ताईंचे म्हणणं होतं की व्हॉट्सअपला वगैरे ट्रेसिंग पेपर हवे, ट्रेसिंग पेपर हवेत. त्यामुळं मग म्हटलं चला की ज्यांना वेळ नसतो त्यांच्यासाठी ट्रेसिंग पेपर आपण उपलब्ध करून द्यावेत यासाठी. आणि खूप कमी दरामध्ये मी ट्रेसिंग पेपर हे जे आहेत तर ते ठेवलेले आहेत. ज्या कोणत्या मैत्रिणींना हवे आहेत तर ते त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे, तर त्यावरती तुम्ही मेसेज करू शकता ट्रेसिंग पेपरसाठी. हे दाखवलेले आहेत, हे जाणारे आहेत. या व्यतिरिक्त आणखीन दुसरे कोणते हवे असतील तर त्यासाठी सुद्धा तुम्ही सांगू शकता मला, मी तुम्हाला ते उपलब्ध करून देईल. आणि खूप कमी दरात ठेवलेले आहेत बाहेरच्यापेक्षा. तर कसं आहे, ज्यांना घ्यायचे आहेत पेपर वगैरे उलन ते काही जास्त चौकशी करत नाही, ते कसंही करून घेतच असतात मैत्रिणी. आणि ज्यांना घ्यायचंच नाही, फक्त चौकशीसाठी आलेल्या असतात, त्या फक्त चौकशी करतात. मग मी त्यांना काही म्हणू शकत नाही आपण की माझं मत एवढंच आहे की तुमचाही वेळ घालवू नका आणि माझाही वेळ घालवू नका. मला आता सध्या भरपूर सारी कामं आहेत आणि म्हणजे दिवाळी दसऱ्याचे पेंडिंगचे कामं आहेत खूप सारे. मला पण व्हिडिओज टाकायचे. ज्या मैत्रिणी माझ्या आवडीने व्हिडिओज बघतायत त्यांना मी रोज वेगळी डिझाईन मी देत असते. पण कसं होतं की फक्त चौकशीमध्येच माझा भरपूर वेळ जातो आहे, माझाही जातो आहे आणि तुमचाही वेळ जातो आहे. तर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही एकदाच विचारा. फक्त काय काय काही काही मैत्रिणी काय करतात, सगळी चौकशी करतायत आणि शेवटी शिओडी आहे का, कॅश ऑन डिलिव्हरी आहे का असं विचारतायत. मग याला काय अर्थ आहे तुम्हीच सांगा की वेळ घालवणं ह्याला म्हणजे फक्त तुम्हाला चौकशाच करायच्या आहेत का असं म्हणायचं मला. पण प्लीज एकदम मनापासून सांगते तुमची की रिक्वेस्ट करते की तसं करू नका. ज्यांना घ्यायचे आहेत त्यांनी तुम्ही पूर्ण चौकशी करा, नाही म्हणत नाही, पण शेवटी कॅश ऑन डिलिव्हरी करून तुम्ही नाही म्हणताय तर कॅश ऑन डिलिव्हरी कुठंच नाही. तर भरपूर साऱ्या मैत्रिणी खूप छान मला प्रतिसाद दिला आहे. सुरुवातीला मी उलन घेऊन आले, उलनसाठी प्रतिसाद छान भेटला, त्याच्यानंतर स्टिक आहे, त्याच्यानंतर गन आहे आणि आता ट्रेसिंग पेपर आपण घेऊन आलो आहे. सगळ्यांना एकदम छान असा प्रतिसाद देताय तुम्ही. तर आता बघा एवढे सगळे मी ट्रेसिंग पेपर देते, तर एक दोन ताईंच्या अशा कमेंट होत्या की ताई हे ट्रेस कसं करायचं तुम्ही थोडंसं दाखवा. तर बघा इथं मी आता दाखवते. व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत बघा, कारण छोट्या छोट्या टिप्स मी सांगणार आहे की ग्लूगन चिटकवल्यावर उलन निघते किंवा ग्लूगन कशी चालवायची काय नाही, हे सगळं मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. भरपूर ताई काय करतायत, व्हिडिओ स्किप करू करू बघतायत आणि तेच सांगितलेली कमेंट ते ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्स सॉरी कमेंट बॉक्समध्ये कमेंट असते तुमची आणि त्याचं उत्तर जे असतं ते त्याच व्हिडिओमध्ये दिलेलं असतं.
तर आता इथे बघू शकता खाली बेसला मी रेक्झिन घेतलेला आहे, त्याच्यावरती मी कॅनव्हास ठेवला आहे आणि त्याच्यावरती जे आपलं ट्रेसिंग आहे छोटंसं फ्लावर मी तुम्हाला काढून दाखवते. तर ट्रेसिंगचं फ्लावर जे आहे तर ते इथं ठेवलेलं आहे. आता मी हा मार्कर पेन घेतलेला आहे, तुम्ही बंद पडलेला पेन वापरायचा आहे आणि जेणेकरून स्केच पेन असेल असं बघायचं की जे टोकाचं जर पेन असतो आपला नेहमीचा तर त्या पेननं काय होतं ट्रेसिंग पेपर सारखं सारखं आपण ट्रेस करून करून तो फाटू शकतो. त्यामुळं काय करायचं, जे आपलं स्केच पेन वगैरे असतात की जेणेकरून त्याचं नीब जे असतं समोरचा भाग जो असतो तो अशा ब्रशसारखा ह्या बघा ह्याच्यासारखा असावा, बारीक वगैरे स्केच पेनसारखा असावा. तर तसंच पेन घेऊन तुम्ही अशा प्रकारे ट्रेस करायचा आहे. आणि मी तुम्हाला मुद्दाम हा पेन घेऊन दाखवते की दिसावं व्हिडिओमध्ये या यामुळे. तर बघा मी संपूर्ण स्केच करून घेतले, हे ट्रेस करून घेतले आणि बघा खूप छान असं ट्रेस झालेलं आहे. आता हे थोडंसं अंधक अंधक दिसतंय, परंतु थोडासा कॅमेरा झूम वगैरे केल्यामुळं ते थोडंसं प्रॉब्लेम होतो. बघा आता इथं सगळं वगैरे झालेलं आहे, इथं ट्रेस करून झाले आणि पूर्ण दिसते. आता ह्याच्यावरूनच मी तुम्हाला दिसण्यासाठी म्हणून कॅमेरामध्ये थोडंसं डार्क हवं यासाठी बघा ह्याच पेननं मी पुन्हा त्याच्यावरती थोडंसं आउटलाईन करून घेते. मला दिसतंय आता, परंतु हे कॅमेऱ्यामध्ये दिसण्यासाठी म्हणून पेननी मी स्केच पेननी पुन्हा इथं आउटलाईन करून घेते, म्हणजे थोडंसं डार्क करून घेते. तर आता हे फुलं एकदम साधं आहे, परंतु ट्रेसिंग करण्यासाठी ट्रेसिंग कसं करायचं, बऱ्याच त्यांच्या कमेंट आहेत की आम म्हणजे आम्ही जे ऊल लावतो उलन लावतो तर ते थोड्या वेळात लगेचच निघतं किंवा एकदम असं चिटकून बसत नाही. आता माझी उलन जी आहे तर ते मी चिटकवल्याच्या नंतर तुम्ही बघा, तुम्ही कितीही जरी ओढलं तरी ते निघत नाही. मी ॲक्च्युली धुवूनसुद्धा दाखवलेलं आहे की निघत नाही म्हणून. फक्त काय प्रॉब्लेम होतोय की बऱ्याच ताई काय करतात, जी गन आहे तर ती चांगली गरम होऊ देत नाहीत किंवा आता गरम कशी होऊ द्यायची, तर हे बघा आता गरम एवढी होऊ द्यायची की बाबा माझं जे आतलं जे स्टिक आहे तर ते एकदम छान असं मेल्ट होतं आणि जास्त त्याला प्रेस करायची गरज नाही. जे आता गन असती ना जास्त दाबायची गरज नाही. तर आता इथं सुरुवात केली आहे बघा, हे जे फ्लावर आहे तर ते बनवण्यासाठी आणि इथं मी मोती कलर घेतलेला आहे. आणि तुम्हाला थोडंसं पावसाचा आवाज येत असेल, पावसामुळे माझे व्हिडिओज थोडेसे लेट मागं पुढं होत आहेत, परंतु काय करणार, पाऊस खूप येतोय, सारखाच पाऊस येतोय, व्हिडिओ एडिट करायला वेळच नाही, मग त्यामुळं थोडंसं पावसाकडे दुर्लक्ष करा करा आणि आपल्या व्हिडिओकडे लक्ष द्या, तर त्या आवाजाकडे लक्ष नका देऊ. तर इथं बघू शकताय मी आता हे बॉर्डर अगोदर करून घेते. प्रत्येक डिझाईनच्या बॉर्डर ज्या आहेत तर त्या अगोदर करून घ्यायच्या आहेत. आणि इतका असा मेल्ट होऊ द्यायचा आहे आपला जो स्टिक आहे तर ते बघा किती छान मेल्ट होते आणि किती छान दबून बसते. आता थोडंसं वाळल्याच्या नंतर ओढलं तरीही निघत नाही, हा अनुभव मी घेतलेला आहे. आणि ही जी गन आहे तर एकदम जास्त प्रेस प्रेस करायची सुद्धा गरज नाही, हलक्या हाताने जरी दाबलं, एवढी गरम होऊ द्यायची आपली गन जी आहे तर ती, की जेणेकरून ज्या त्याच्यामधला ग्लू जो असतो तर तो आपोआप बाहेर येतो. बघा ज्या वेळेला ग्लू बाहेर आपोआप येतो त्यावेळेला मग आपण हे बनवायला सुरुवात करायचं आहे. यामुळे काय होतं, अजिबात हे जे ऊल आहे आपण उलन चिटकवलेली आहे तर ती अजिबात उलन निघत नाही. तर अशा प्रकारे एकदम फिनिशिंग सहित कलर कॉम्बिनेशन सहित आपण रांगोळ्या बनवल्या तर अजिबात तुमच्या रांगोळ्या घरात पडून राहणार नाहीत. भरपूर साऱ्या ताईंनी छान असा बिझनेस सुरू केला आहे. सगळ्यांचे बिझनेस खूप छान असे ग्रो करतायत. काही काही ताईंनी स्टॉल वगैरे मांडलेत, काही काही ताईंनी भरपूर करून ठेवलेत. कोणत्या पार्लरमध्ये, मोठ्या मोठ्या दुकानांमध्ये जाऊन त्यांनी सगळीकडं असं ठेवून आलेत, कुणाकुणाचे होलसेलनं गेलेत. तर अशा प्रकारे भरपूर ताईंनी ग्रोथ झालेली आहे त्यांचीसुद्धा आणि खूप छान असे बिझनेस चालत आहेत. मला खूप छान वाटतंय त्यां त्यांचे बिझनेस चालत आहेत ते. क कसं आपल्यामुळं कुणाचं तरी काहीतरी एखादं चांगलं होत असेल तर त्यावेळेला आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं. आणि खूप सगळ्या ताईंच्या खूप छान छान अशा कमेंट येत आहेत की मॅसेज येत आहेत आपल्या व्हॉट्सअपला की ताई मी दुकान मांडले किंवा स्टॉल लावला आहे किंवा पार्लरमध्ये भरपूर साऱ्या रांगोळ्या जात आहेत, दुकानामध्ये जात आहेत, घरी येऊन काही काही जणींच्या रांगोळ्या घेऊन जात आहेत. तर अशा प्रकारे सगळ्यांचा बिझनेस छान असा ग्रोथ झाला आहे. ज्या ताईंनी आणखी सुरुवात केली नाही त्यांनी खरंच सुरुवात करा, खूप चांगला बिझनेस आहे. कसं असतं बिझनेस, सीजनेबल बिझनेस जसे असतील तसे करायला पाहिजेत. तर इथे बघू शकता ह्या ज्या रांगोळ्या आहेत ते बघा, इथं मी फ्लावर केशरी कलरचे बनवलेले आहेत, एकदम चारचा सेट आहे. आणि इकडे छोटंसं कोस्टर आहे बघा मध्ये ठेवण्यासाठी, चार रांगोळ्या साईडने ठेवण्यासाठी. हे बघा हे फ्लावर जे आहेत ते आणि आत्ता बनवलेले असेच फ्लावर आहेत, तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत मैत्रिणींनो. तर ट्रेस कसं करायचं, त्यावरती रांगोळी कशी काढायची, ग्लू कसा चिटकवायचा, गन कशी चालवायची, हे सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत पुरेपूर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कुणाला रांगोळ्या हव्या असतील रेडी रांगोळ्या तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरला व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा. अगदी कमी दरामध्ये मी रांगोळ्या देणं देत असते. होलसेलसुद्धा विक्रीसाठी रांगोळ्या आपल्याकडे आहेत. जे आपल्या चॅनलवरती नवीन आहेत ताई तर त्यांनी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.